भारतीय जनता पार्टीत प्राध्यापक अरुण कुशारे आणि सौ भारती कुशारे यांचा भव्य प्रवेश सोहळा नाशिकमध्ये उत्साहात पार पडला. नाशिक प्रभाग क्रमांक 26, संजीव नगर, अंबड सातपूर लिंक रोड येथे शनिवार 29 नोव्हेंबर 2025 रोजी हा सोहळा आयोजित करण्यात आला. शिक्षक दाम्पत्य प्राध्यापक अरुण कुशारे आणि सौ भारती अरुण कुशारे यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करून पक्षाच्या कार्यपद्धतीवर आणि नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमाची सुरुवात अतिथींच्या हस्ते मारुती पूजन, अंबिका माता पूजन आणि छत्रपती शिवाजी महाराज अभिवादनाने झाली. मान्यवरांचा सत्कार करून कार्यक्रमाला औपचारिक सुरुवात देण्यात आली. मनोगत व्यक्त करताना प्रा. अरुण कुशारे यांनी समाजहितासाठी प्रेरित होऊन राजकारणात प्रवेश केल्याचे सांगितले. सौ भारती कुशारे यांनी प्रभागातील समस्यांवर उपाय करण्यासाठी सक्षम नेतृत्वाची गरज असल्याचे सांगत लोकांचा विश्वास जिंकल्यास विकास साध्य करण्याचे आश्वासन दिले. या प्रवेश सोहळ्यास भाजपचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, मंडळ अध्यक्ष डॉक्टर वैभव महादे, सरचिटणीस सुनील देसाई, कायदा आघाडी अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश पाटील, युवराज सौंदाणे, यशवंत पवार, राहुल निफाडे, रणाळकर सर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे कुशारे दाम्पत्यासोबत सुमारे 50 ते 60 कुटुंबांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यात विमल जाधव, लता दुग्धे, ज्योती गुंजा, नेता पाचोळकर, जयश्री झनकर, चित्रा बच्छाव, कमल वाल्डे, गीता प्रजापती, कविता कुशारे, सविता पुरकर, प्रमोद गुप्ता, किरण बोरसे, राहुल ठाकूर, विनायक जाधव, ऋषिकेश ठाकूर, संतोष गुप्ता, शरद ठाकरे, राकेश राय, अशोक कोकणे, संदीप कुशारे, भीमराव गांगुर्डे, प्रकाश दुग्धे, दिनेश झनकर आणि शेख सिकंदर यांचा समावेश होता. प्रभाग 26 मधील दिलीप थेटे आणि प्रभाकर गिलबिले यांच्यासह मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या भव्य प्रवेश सोहळ्यास प्रभावी सूत्रसंचालन प्रमोद गुप्ता यांनी केले.
प्रवेश करत असेल तर गेल्या 20 वर्षापासून शिवसेनेत असताना त्यावेळेस बीजेपी हाच आपला मुख्य पक्ष होता आणि तेव्हापासून बीजेपी भारतीय जनता पार्टीची जी विचारधारा होती, देशाप्रतीचं जी देशभक्ती होती किंवा यासारखी जी उपक्रम जे भारतीय जनता पार्टी राबवत होती, तर याचं मला खूप त्याच्याविषयीचं एक अट्रॅक्शन होतं, आकर्षण होतं. परंतु काही कारणास्तव मला बाकीचे बदल करता येत नव्हते. परंतु आता योग्य संधी मिळाली आणि आपले 2014 पासूनचे माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी तर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन, यांच्या कार्याच्या माध्यमातून किंवा त्यांनी जे कार्य केलं ते मला माझ्या मनाला इतकं भावलं की सतत विचार यायचा की आपण ह्या पक्षात जावे की नाही, परंतु योग्य संधी फक्त उपलब्ध होत नव्हती. खरं तर या ठिकाणी आज ती संधी मला मिळाली. सर्वात प्रथम मी महेश भाऊंना एक फोन केला होता की भाऊ, मला तुम्हाला भेटायचं आहे, पण त्यानंतर की निवडणुकीचा तिकीट मिळो अथवा न मिळो, परंतु इथून पुढे मी भाजपावासीच राहील आणि भाजपाशीच प्रामाणिकपणे राहील, हे या व्यासपीठावर मी आपल्याला सर्वांना शब्द देतो. पण तरीही जर मला आपल्या पक्षाकडून उमेदवारी करण्याची संधी मिळालीच तर त्या संधीचं सुद्धा मी सोनं करेल, अशी मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सर्वांना जय श्रीराम. आज आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला आणि आपण सर्वांनीच बघितलं असेल की अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला पूर्ण प्रभागामधून मिळाला. मोठ्या नागरिक असतील, अत्यंत मोठ्या वर्गाने तरुण वर्ग इथे उपस्थित होता आणि त्यांनी अनेकांनी खूप समस्या आमच्याकडे मांडल्या होत्या आणि त्या समस्यांचं एक प्रातिनिधिक स्वरूपात मी त्या सर्वांच्या समोर मनोगत व्यक्त केलं. त्या समस्या सुटल्या पाहिजे आणि ह्यापुढेही भाजपासारख्या एका सक्षम, हे पंतप्रधान मोदीजींचं जे सक्षम नेतृत्व आहे की समस्या सांगण्यापेक्षा ती सोडवायची असते आणि असाच प्रयत्न आम्ही करणार आहोत. प्रभागातील नागरिकांच्या ज्या काही समस्या असतील त्या मी सांगणार नाही, तर त्या थेट सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही नागरिकांच्या जास्तीत जास्त समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत राहू आणि आमचं हे जे कार्य गेल्या 12-13 वर्षापासून चालू आहे ते यापुढेही असंच अविरतपणे चालू राहील आणि याबद्दल आपल्या सर्वांचेच मी आभार मानते की आपण सर्वांनी मला ही संधी दिली की आपल्या सर्वांच्या समोर उभं राहून मी माझं मनोगत व्यक्त करू शकते, प्रभागाच्या समस्या मांडू शकते आणि त्याही यापुढे त्या सर्व सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि प्रभागातील नागरिकांनी आणि भारतीय जनता पक्षाने जर मला ही संधी दिली तर त्या संधीचं मी नक्कीच सोनं करू असा प्रभागाच्या वतीने मी सर्वच वरिष्ठांना शब्द देते.
आम्ही सर्व प्रभाग क्रमांक 26 या ठिकाणी रहिवासी, या ठिकाणी आजच कुशारी चौक, कुशारी ते असतील, आमचे मित्र सर अरुण कुशारे सर असतील, यांनी आज बीजेपीमध्ये प्रवेश घेतला आणि आमचा सर्वांचा पाठिंबा आहे त्यांना. आम्ही पण त्यांच्याबरोबरच आज बीजेपीमध्ये प्रवेश घेतला आहे. खरं तर या प्रभागाला कामाची आवश्यकता आहे. इथले रस्ते असतील, या ठिकाणी महिलांचे प्रश्न असतील, महिलांच्या सुरक्षिततेचे प्रश्न असतील, काही टावळखोर मुलं रस्त्यावर उभे राहतात, पाण्याचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नांना उत्तर देण्यासाठी एका सुसंस्कृत आणि सुशिक्षित परिवाराची आवश्यकता आहे. एका अशा सदृढ महिलेची आवश्यकता आहे की जी समोर येऊन फ्रंट फूटवर खेळेल आणि त्यासाठी आम्हाला सौ कुशारीताई या योग्य उमेदवार वाटतात आणि म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर या कार्यप्रवाहात बीजेपी सारख्या प्रचंड आणि सुंदर अशा मोठ्या प्रवेशात आम्ही प्रवेश केलेला आहे आणि या सर्वांना आम्ही आमच्या शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी चंदन खरे, रणभूमी मराठी न्यूज, नाशिक.